तुरेवाले शाहीर स्वप्नीलजी थोरे यांच्याकडून गवळणीसाठी आणि खेडच्या वाघिणीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच म्हणलं आभारी आहे. तर प्रश्नपद घेत आहे आणि बुवांना प्रश्न असा आहे, कपिल कोण, मुनी कोण आणि सवात कोण आणि त्यांच्या आई वडिलांचे नाव काय? बुवा, जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर ग्रंथ आधारे देता येत असेल तरच द्या, नाहीतर इथे येऊन काही रसिकांना सांगाल तर तसं चालणार नाही. प्रश्नपद घेते, लक्ष असू द्या. आज गाजतोय shaktitura, एक विषय माझा ध्यानी धरा, दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा हो. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा हो. आज गाजतोय shaktitura, एक विषय माझा ध्यानी धरा, दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा हो.
सांगते तुम्हाला, घ्या माझे प्रश्न जाणून. त्यांच्या आई वडिलांचे नाव कपिल मुनी सवाल कोण?
मुनी सवाल कोण कपिल मुनी सवाल.
जमलं रसिक आता हो सारा, शास्त्र पुराण घेऊन यावे जरा. जमलं रसिक आता हो सारा, शास्त्र पुराण घेऊन यावे जरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा हो.
तिला सवालच्या उत्तर करावं नाही तर हातात बांगड्या. तिला सवालच्या उत्तर करावं नाही तर हातात बांगड्या भरावं.
भरसभेमध्ये चतुराई गाऊ, रीतही नका सोडून जाऊ.
नका सोडून जाऊ रे तई नाका सोडून
पोथी पुराण जनाला दाखवू, तेव्हाच उत्तर मानून घेऊ.
उत्तर मानून घेऊ, देवाचं उत्तर मानून घेऊ.
नाहीतर खोट्याच कराल करा, तर पाठवीन माघारी तुमच्या घरा. नाहीतर खोट्याच कराल करा, नाहीतर पाठवीन माघारी तुमच्या घरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा हो.
तिला सवालच्या उत्तर करावं नाही तर हातात बांगड्या भरावं. तिला सवालच्या उत्तर करावं नाही तर हातात बांगड्या भरावं.
आज गाजतोय शक्ती तुरा, एक विषय माझा ध्यानी धरा. आज गाजतोय शक्ती तुरा, एक विषय माझा ध्यानी धरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा. दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात
बांगड्या भरावं.
दिला सवाल उत्तर द्या खरा हो, नाहीतर हातात बांगड्या भरा हो. अशा प्रकारे मी माझी पहिली बारी इथे संपत आहे आणि बुवांना पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.